नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्या जर हा जो सीझन जर पाहिला तर ज्वारीचा थंडीचा सीझन आहे आणि जागोजागी तुम्हाला हुरडा खायला भेटत आहे. भरपूर ठिकाणी आपण हुरडा पार्टीचा ट्रेंड आलेला आहे आणि हुरडा मशीन यासाठी आपण पाहत आहोत. हे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ यांनी हे ज्वारी हुरडा काढणी यंत्र तयार केलेलं आहे. आपण पाहत आहोत की हुरडा काढायला आपल्याला माणसं लागतात आणि एक जे मनुष्यबळ आहे ते फार कमी पडतं, तर त्याच्यामुळे हे फार जिकरीचं काम आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला तिथे कुठेतरी शेतकऱ्याला एक फायदा व्हावा, जास्तीत जास्त हुरडा काढून ते जास्तीत जास्त दिवस मार्केटला पोहोचावा, ह्या दृष्टीने हे पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांनी हे ज्वारी हुरडा काढणी यंत्र तयार केलेलं आहे. याची कॅपॅसिटी साधारणतः एकशे पन्नास ते एकशे ऐंशी किलो प्रति तास आहे आणि साधारणतः पंच्याण्णव हजारापर्यंत हे मशीन उपलब्ध आहे. याच्यामध्ये तुम्हाला फक्त ज्वारीचे कणसं टाकायचे आहेत आणि कणसं टाकल्यानंतर याच्यामध्ये दोन रोलर दिलेले आहेत. या रोलरमधून तुमचं कणसं जाऊन ते घासली जातात, दाणे एका बाजूला, हुरडा तुमचा तयार झालेला एका बाजूला पडतो. त्याच्यामुळे तुम्हाला साफसफाई करायची गरज नाही, काहीच नाही. तर एकदम चांगल्या प्रकारे हे मशीन, याची स्टोरेज लाईफ पण चांगली आहे, ती पण आपण चेक केलेली आहे. त्याच्यामुळे जे ज्वारीचा हुरडा आहे त्याला मार बसत नाही. तर अशा प्रकारे हे शेतकऱ्यांसाठी खूप चांगलं मशीन आहे. शेतकऱ्यांना जर हे मशीन जर पाहिजे असेल तर त्यांनी कापणी पश्चात अभियांत्रिकी व तंत्रज्ञान डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला ह्या कार्यालयाशी संपर्क साधावा. त्यांना ह्या मशीनची विक्रीबद्दल किंवा उपलब्धतेबद्दल सर्व माहिती मिळेल आणि त्यांना डेमोही जर कोणी जर असतील इंटरेस्टेड तर सध्या एक मशीन आपलं बीड येथे एका शेतकऱ्याकडे आहे, तिथे ते पाहू शकतात. धन्यवाद.